हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली P N Gadgil Jewellers Wakad ह्या ब्रँचला आणि जसं आपण बँगल्सचं कलेक्शन पाहिलेलं आहे तसंच आज मी तुम्हाला इयरिंगमध्ये पण कलेक्शन दाखवते. अगदी एक दीड दोन ग्रामपासून सुरुवात आहे, तर तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी पाहायला मिळेल. तर आपल्यासोबत आहे काजल मॅडम. तर नमस्कार मॅडम, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर किती ग्रामपासून आणि काय काय व्हरायटी आहे?
कमीत कमी दीड दोन ग्राम पासून स्टार्टिंग आहे.
शॉर्टमध्ये दीड दोन ग्रामपासून सर आणि टेम्पल वगैरे म्हणजे
येस. टेम्पल ज्वेलरी जरी म्हटलं तर एक पाच सहा ग्राम पासून पण आपल्याला अवेलेबल आहे.
अवेलेबल होते.
येस, हो करू शकतो.
मग सुरू करूया. हे कोणते पॅटर्न म्हणलं?
हे कास्टिंग पॅटर्न मध्ये आहे. कमीत कमी दोन अडीच ग्राम पासून स्टार्टिंग आहे. जसं की
हा, म्हणजे हे पूर्ण ट्रे तसाच आहे का दोन अडीच ग्रामच्या आसपास? हा पूर्ण ट्रे तसाच आहे मिक्स मध्ये.
सगळे मिक्स मध्ये. आता हे पहा दोन ग्राम तीनशे.
ओके,
आता हे पण दोन ग्राम पाचशे.
दोन ग्राम पाचशे मध्ये. तर हे काही वेगवेगळी व्हरायटी आहे, तुम्हाला काही शॉर्ट मध्ये दाखवते मी. हा पण पॅटर्न बघा, हा टू पॉईंट सिक्स ग्राम मध्ये आहे.
हे नवीन पॅटर्न मध्ये आलेले आहे कास्टिंग मध्ये.
त्याला कास्टिंग पॅटर्न म्हणतात का?
हो
हा पण एक पॅटर्न आहे, मॅट फिनिश मध्ये आहे, ज्याचं वेट आहे टू पॉईंट फाईव्ह ग्राम मध्ये. हा पण एकदम सुंदर डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे अशा डिझाईन्स तर तुम्ही वेस्टर्न वर पण घालू शकता. टू पॉईंट एट ग्रामच्या आसपास आहे. हे आपण मोहनमाळ वगैरे असतं तशा टाईप मध्ये आहेत ना.
हो, त्या पॅटर्न मध्ये तुम्ही वेअर करू शकता.
हा टू पॉईंट सेव्हन ग्राम मध्ये.
ठुशी वगैरे म्हणतो ना आपण त्या पॅटर्न मध्ये ते.
हा ठुशीमध्ये वगैरे. आणि डिझाईन्स पण बघा, ह्या सगळ्या तुम्हाला अडीच ग्रामच्या आसपास वगैरे पाहायला मिळते. ह्या सगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत. त्यानंतर ह्या काही मॅडमनी दाखवलेल्या ह्या पण डिझाईन्स बघा, ह्या स्टोन मध्ये आहेत, ज्याचं वेट आहे टू पॉईंट फाईव्ह ग्रामच्या आसपास. त्यानंतर हे पण डिझाईन छान आहे.
हे पहा एक ग्राम पाचशे वीस.
अच्छा, हे एक ग्राम पाचशेच्या आसपास. वाव, मस्त. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, हा पण सुंदर आहे, ज्याचं वेट आहे टू पॉईंट फाईव्ह ग्रामच्या आसपास. हा पण एक फॅन्सी पॅटर्न आहे जो आपण कोणत्याही आउटफिटवर घालू शकतो, ज्याचं वेट आहे टू पॉईंट फाईव्ह ग्राम.
आणि हे एटीन कॅरेट मध्ये आहे.
हा अच्छा, हा एटीन कॅरेटमध्ये आहेत का?
ओके,
ओके, तर ह्या अठरा कॅरेटमध्ये आहेत. हे मिक्स आहेत ना सगळे म्हणजे?
येस.
हा पण एक नवीन पॅटर्न आहे, हा पण छान पॅटर्न आहे, त्याचं वेट आहे थ्री पॉईंट एट ग्राम. तर हे काही सॅम्पल कलेक्शन दाखवते मी, ह्यामध्ये पण तुम्हाला खूप सारी व्हरायटी पाहायला मिळेल. हे कलकत्ती पॅटर्न
आता जसं की हे कलकत्ती आणि हे एम्बॉस मध्ये.
एम्बॉस.
आता हे वेट जरी म्हटलं तीन ग्राम नऊशे, दोन ग्राम चारशे, तीन ग्राम दोनशे.
ओके,
आणि जर का असे पाहताय तुम्ही हे चार ग्राम.
चार ग्राम मध्ये ना.
येस,
आणि हे ना आपण मंगळसूत्रा वगैरे नेकलेस वरती पण घालू शकतो, असं
साडेचार. नेकलेस वरती वगैरे असं वेअर करू शकता.
वेअर करू शकतो.
हे पाच ग्राम.
पाच ग्राम मध्ये. हा पण नवीन आहे.
Two point seven gram. हा तुम्हाला टू पॉईंट सेवन ग्रामच्या आसपास बसेल. हा पण एक पॅटर्न, हा पण छान वाटला. ज्यांना असं लटकन वगैरे नको असतील साडीवरती वगैरे तर हा थ्री पॉईंट वन ग्रामच्या आसपास आहे. आणि काही पॅटर्न्स आहे त्याच्यामध्ये, छान पॅटर्न्स आहेत हे पण सगळे. आणि कलकत्ते पॅटर्न्स कधीच जुने होत नाही. हे पॅटर्न्स खूप लोकांना आवडतात, घालायला पण छान दिसतात सेटवरती, हा ऑकेजनल वगैरे जास्त छान.
ओकेजनली वगैरे, फंक्शनली वगैरे जास्तीत जास्त यूज केलं जातं याचं.
आणि हे कसे काठपदरच्या साडीवर तर यांचा लुक वेगळाच येतो.
हो. आता हे पहा, हे नवीन झुमके जर आपण नॉर्मली कलकत्ती पॅटर्न मध्ये किंवा मग टेम्पल ज्वेलरीमध्ये पाहतोच, पण जसं की हे तुम्ही नवीन पॅटर्न मध्ये पाहताय, हे कास्टिंग पीस मध्ये येतात फॅन्सी झुमके.
कल हा
याचं पण वेट कमीत कमी पाच सहा ग्राम पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, हा अच्छा, हे पाच ग्राम मध्ये. हे नवीन आलेत का मॅडम आता?
हो.
हो ना, हे पण छान आहे. त्याचं वेट आहे पाच ग्राम मध्ये हे पण. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे ज्याचं वेट आहे फोर पॉईंट सेवन ग्राम मध्ये. हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे ज्याचं वेट आहे फाय पॉईंट टू ग्राम मध्ये. तर हे काही एकच ट्रे मॅडमने आपल्याला दाखवला. तर तुम्हाला जर बघायचं असेल तर आपण एका व्हिडिओमध्ये सगळं नाही कव्हर करू शकत. तर व्हरायटी बघू शकता, खूपच सुंदर सुंदर व्हरायटी यांच्याकडे आहे. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे. हे फॅन्सी मध्ये आहेत ना?
हो, ते फॅन्सी मध्ये आहे.
हा पण सुंदर, वेट आहे साडेतीन ग्राम मध्ये. त्यानंतर हा जो आहे तो चार ग्रामच्या आसपास बसेल तुम्हाला. हा पण छान. आणि ही डिझाईन बघा, खूप सुंदर आहे आणि एकदम युनिक डिझाईन आहे. त्याचं वेट आहे थ्री पॉईंट टू ग्राम. मस्त. आणि हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. याचं वेट आहे तीन ग्राम मध्ये. हे तीन ग्राम मध्ये बसते. हा पण छान आहे. टू पॉईंट एट ग्राम मध्ये असेल हा. मस्त. हे टेम्पल झुमका पॅटर्न मध्ये आहेत ना?
Yes ma'am. आता याच्यामध्ये लाईट वेट जरी पाहिलं तर हे पहा, चार ग्राम तीनशे अठ्ठ्याहत्तर ही पुंगळी दांडीमध्ये नवीन असते.
हा बघा एकदम. ओके. हा चार ग्राम तीनशे अठ्ठ्याहत्तर, चार ग्रामच्या आसपास हा छोटे झुमक्या पॅटर्न मध्ये लाईट वेट मध्ये. त्यानंतर हा पण एकदम छान पॅटर्न आहे. चार ग्राम मध्ये बसेल हा पॅटर्न. हा सुंदर दिसतो घातल्यावर बरं का, मस्त दिसणार आहे. हा पण एक जर तुम्हाला ट्रेडिशनल टाईप पाहिजे असेल तर हा पण एक छान आहे फाय फोर पॉईंट एट ग्राम मध्ये.
त्यानंतर हा पण एकदम सुंदर आहे. त्याचं वेट आहे फाईव्ह पॉईंट फोर ग्राम मध्ये आणि याचं जे वेट आहे ते आहे फाईव्ह पॉईंट नाईन ग्राम. ते सुंदर टेम्पलचं कलेक्शन आहे. तुम्हाला एक अजून लटकनमध्ये दाखवते मी, फॅन्सीमध्ये आहे. हा पाहू शकता, एकदम सुंदर आहे. त्यानंतर हा हा पण छान आहे, फाईव्ह पॉईंट टू ग्राम मध्ये.
हे पण नवीन पॅटर्न मध्ये आले आहे.
हे सगळेच नवीन आहेत ना, कारण मी याच्या आधी नाही कव्हर केल्या ह्या डिझाईन.
फॅन्सी टॉप्स. हो,
हा पण सुंदर पॅटर्न आहे बघा, हे आपल्या व्हिडिओमध्ये नव्हत्या last time. Six point eight gram मध्ये एकदम मस्त. ज्यांना असं लॉंग मध्ये घालायला आवडतं त्यांच्यासाठी छान आहे. हे पण छान आहे. सिक्स पॉईंट टू ग्राम. हे टू इन वन असतील ना? नाही, हे असेच. हा पण एक पॅटर्न, हा पण खूप सुंदर पॅटर्न आहे. वाव, मस्तच. फाईव्ह पॉईंट सिक्स ग्राम, साडेपाच मध्ये तुम्हाला हे बसते आणि झुमका पॅटर्न मध्ये आहे हा. हा पण सुंदर आहे. त्याचं वेट आहे फाईव्ह पॉईंट सेवन ग्राम मध्ये.
हे फॅन्सी किंवा मग
फॅन्सी मध्ये आहेत ना हे. हे कलकत्तीमध्ये आहेत ना?
हो,
हे बघा, हे काही कलकत्ती पॅटर्न्स आहेत, खूप सुंदर आहेत.
काही काही एम्बोस आहे त्याचे.
हा पण एकदम छान आहे. हा पण सेवन पॉईंट थ्री ग्राम मध्ये, म्हणजे एक तोळ्याच्या खालचं कलेक्शन आहे हे सगळं. फाईव्ह पॉईंट थ्री ग्राम मध्ये मस्त. आपण नवीन पॅटर्न आहे बघा, तुम्ही पाहिला असेल का नाही माहित नाही, पण हा नवीन पॅटर्न आहे. मी आता शूट करते हे सगळे नवीन कलेक्शन आणि सगळं नवीन कलेक्शन आलेलं आहे हे. आपण बघा कलकत्ते पॅटर्न मध्ये खूप सुंदर पॅटर्न आहे हा. एट पॉईंट फाईव्ह ग्रामच्या आसपास आहे. आणि हा पण एक छान आहे. हा वा, अकरा ग्राम, एक तोळ्याच्या जवळपास. हे सुंदर पॅटर्न आहे, मस्तच. हा पण एकदम सुंदर आहे, दिसायला पण छान दिसतो. त्याचं वेट आहे दहा ग्राम, दहा पॉईंट नाईन ग्राम, एक तोळ्याच्या आसपास. मस्तच सुंदर आहे. हे आता दिला का मला? हा
हे छान बाली पॅटर्न मध्ये सुद्धा असं पाहू शकता, लाईट वेट वगैरे.
मस्त आहे हा. फाईव्ह पॉईंट एट ग्राम. हे तुम्ही अगोदर ना वरचा पॅटर्न पाहिला असेल, हे खाली थोडेसे असे झुमके टाईप आहेत. तर हा पण छान आहे, ट्रॅडिशनल प्लस फॅन्सी लुक. सहा ग्रामच्या आसपास तुम्हाला हे बसतील. त्यानंतर हा पण पॅटर्न बघा, एकदम मस्त आहे. फोर पॉईंट सेवन ग्रामच्या आसपास आहे. हा पण एकदम सुंदर आहे. Three point six gram.
मस्त. आणि हे झुमक्यामध्ये आहेत ना? हा, हे पण काही झुमका पॅटर्न बघू शकता. ही नवीन व्हरायटी आहे, याच्यामध्ये मिक्स टेम्पल आहे, अ, कलकत्ते पॅटर्न्स मध्ये आहे. तर हे एक तोळ्याच्या आसपास जातात ना जवळपास?
कमीत कमी पाच सहा ग्राम पासून आहे. आता फॉर एक्झाम्पल हे सहा ग्राम आहे, हे आठ ग्राम सहाशे. हे जर पाहिले तुम्ही तर हे सहा ग्राम दोनशे.
तर असे भरपूर व्हरायटी आहे बघा. आणि हे सगळी सुंदर अशी व्हरायटी जर तुम्हाला घ्यायची असेल, तुम्हाला जर कलेक्शन आवडलं असेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा P N Gadgil Jewellers Wakad ह्या ब्रँचला. स्क्रीनवर पण स्टार्टिंगला नंबर दिला आहे, तिथेही तुम्ही डिरेक्टली कॉल करू शकता.
किंवा हा पण एक पॅटर्न.
वाव, हा पण बघा, मस्त पॅटर्न आहे, एकदम सुंदर. आणि मॅडमच्या हातातला पण एकदम अ, छान पॅटर्न आहे हा, एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि खूप सुंदर व्हरायटी आहे इयरिंग्स मध्ये. मस्त असं कलेक्शन आलेलं आहे. अ, हे काही कानचेनचे पॅटर्न्स आहेत, कलकत्ते पॅटर्न्स मध्ये आहेत. अ, हा आहे फोर पॉईंट फाईव्ह ग्रामच्या आसपास, हा आहे फोर पॉईंट थ्री ग्रामच्या आसपास, हा आहे टेम्पलमध्ये फाईव्ह पॉईंट सेव्हन ग्राममध्ये. हा पण बघू शकता कानचेन मध्ये फाईव्ह पॉईंट सेव्हन ग्राम. तर हे असे कलकत्ते पॅटर्न्स मध्ये पण आहे. ते असे कानचेनचे काही पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे, पण खूप सुंदर आहेत आणि बरेच जण असं कानचेन वापरतात. आणि हे पेंडंट pendant set with pendant.
हे पेंडंट सेट आहे with pendant
Okay, तर तुम्हाला असं चेन मध्ये चेन तुमच्याकडे असेल तर तुम्ही असं पेंडंट सेट घेऊ शकता. हा पाच साडेपाच ग्रामच्या आसपास आहे, हा सात ग्रामच्या आसपास आहे. हा पण सुंदर व्हरायटी आहे.
कास्टिंग मध्ये.
हा साडेचार ग्रामच्या आसपास आहे, मस्त आहे हा पण. आणि हा पण छान आहे, हा पण साडेपाच ग्राममध्ये बसेल तुम्हाला. हा सात ग्रामच्या आसपास आहे. तर मस्त आहे बघा ही व्हरायटी पण. जर असं काही हवं असेल तर तुम्ही अ, असं पण तिथे घेऊ शकता.